सालीसोबतच शरीरसंबंध, सालीची तोडली सील, पुढे घडले भयंकर, बुलढाणा हादरलं. विवाह हा एक पवित्र संस्कार आहे. पती पत्नी हे एकमेकाच्या सुखदुःखाचे सोबती बनून एकत्र येतात, एकमेकाला जीवनभर साथ देतात. पण काही जणांच्या मनात नीच वृत्ती जागी होते, त्याला आपल्या कर्तव्याच्या व जबाबदारीचा विसर पडतो. काही वेळा तर नातेसंबंधातच माणूस वासनेचं विष मिसळताना दिसतो. त्यातच मेवना मेवणीचे नाते चेष्टा मस्करीचे मानले जाते. याला तर अत्यंत चुकीच्या पद्धतीने घेणारे काही लिंगपिसाट समाजात दिसतात. आपल्या पत्नीच्या बहिणीलाच साली आधी घरवाली म्हणत तिच्याशी संबंध ठेवताना दिसतात, तर बहिणीचा संसार मोडून तिच्या पतीला जाळ्यात घेणाऱ्याचाही काही महिला असतात. त्यामुळे नातेसंबंधाला विकृत रूप येते. बुलढाणा जिल्ह्यात याचाच एक नमुना दाखवणारी घटना घडली. एकाने आपल्या पत्नीच्या लहान बहिणीसोबत अनैतिक संबंध ठेवले, पण नंतर तिचे लग्न जमवण्याच्या हालचाली सुरू झाल्या तेव्हा तो अस्वस्थ झाला. पत्नी नसेल तर आपण सालीशी लग्न करू शकतो या विचाराने तो सैतान बनला. केवळ मेवणीच्या शरीरापायी तिने जन्माची सोबतीण असलेल्या पत्नीचा पद्धतशीरपणे काटा काढला, पण त्याचा सगळा प्लॅन पोलिसांनी उधळून लावला, त्याला बेड्या ठोकल्या. या घटनेचा सविस्तर वृत्तांत पुढीलप्रमाणे आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज आपल्या मराठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. दाभाडी गावात मुख्य रस्त्यावर टेकाडे यांचा वाडा आहे. वाड्यात तीन भावंडे वेगवेगळ्या घरात राहत होते. सर्व आपल्या प्रपंचात मग्न होते. तीन भावंडांपैकी गजानन हा दुसऱ्या क्रमांकाचा भाऊ. तो शेती करायचा. घरी दुभत्या गायी होत्या. पशुचिकित्सक म्हणूनही तो काम करायचा. असे अनेक उद्योग करणाऱ्या गजाननचा विवाह दोन हजार सात मध्ये माधुरी यांच्यासोबत झाला होता. दोघांच्या संसार वेलीवर एका मुलीच्या रूपाने गोंडस फूल सुद्धा उमलले. पशुचिकित्सा करत असल्याने चांगल्या परिचयातून त्याचा त्या परिसरात चांगलाच दबदबा होता. त्याची पत्नी माधुरीची लहान बहीण मोहिनी नेहमी बहिणीच्या घरी यायची. मोहिनी बाराव्या वर्गात असतानाच गजानन तिच्या प्रेमात पडला. मेवना मेवणीचे नाते असल्याने त्यांच्यावर कोणाचा संशय आला नाही, तर त्या दोघांकडूनही कमालीची गुप्तता पाळण्यात आल्यामुळेच माधुरी सुद्धा नवऱ्याच्या प्रतापापासून अनभिज्ञ होती. अशातच आठ ते दहा वर्षाचा कालखंड लोटला. मोहिनीच्या वयाची सत्तावीशी ओलांडल्याने घरात दरवर्षी सुरू असलेली लग्नाची चर्चा यावर्षी जास्त जोर धरत होती. मोहिनीचा जीव मात्र मेव्हणा गजानन याच्यात गुंतला होता. दिनांक सतरा जानेवारी रोजी गजाननच्या मुलीचा वाढदिवस होता. मात्र नेमकी त्या दिवशी शालेय स्पर्धा असल्याने तिला शिर्डी जावे लागत होते. म्हणून टेकाडे परिवाराने तिचा वाढदिवस सोळा तारखेलाच मोठ्या आनंदात साजरा केला.
वाढदिवसासाठी मोहिनीसुद्धा आली होती. वाढदिवस झाल्यावर रात्री दहा वाजता घरातील जिन्याजवळ गजानन व मोहिनी बोलत उभे होते. माझ्यावर लग्नाचा घरातून दबाव वाढत आहे. एका घरात दोन बहिणी नाही राहू शकत. तुम्ही माझी लाईन लवकर क्लिअर करा. मला तुमच्यासोबत लग्न करायचे आहे, अन्यथा मी माझ्या जीवाचे बरे वाईट करेन, अशी गर्भित धमकीच मोहिनीने एका सुरात गजाननला देऊन टाकली. आता गजानन फुल टेन्शनमध्ये आला. काय करावे त्याला प्रश्न पडला. लग्न झाल्यापासून त्याला एकच मुलगी होती. त्याला दुसरा मुलगा हवा होता. बरेच दवाखाने झाले व पैसा खर्च केला, मात्र माधुरीला दुसरे अपत्य होत नसल्याने गजानन व माधुरी दोघांच्यामध्ये कधी कधी वाद होत होते. मोहिनीसोबत लग्न करून मुलगा होण्याची इच्छा पूर्ण करून घेणे आणि नेहमीसाठी मोहिनी पत्नी म्हणून जवळ राहील असा दुहेरी स्वार्थ गजाननचा होता. त्यासाठी त्याला माधुरीचा अलगद रस्त्यातून हटवायचे होते. म्हणजे माधुरीचा मृत्यू नैसर्गिक वाटल्यास कोणाला संशय येणार नाही. एका मुलीसाठी सालीसोबत लग्न केले असे सर्वांना वाटेल. या योजनेच्या विचारात रात्रभर कूस बदलवणाऱ्या गजाननला त्या रात्री झोपच आली नाही. माधुरी मात्र गाढ झोपेत होती. माधुरीचा मृत्यू झोपेत झाल्यास हा विचार त्याला पटला. माधुरीच्या मरणास झोपेची जोड दिल्यास कोणालाच काही समजणार नाही अशी त्याला खात्री पटल्याने झोपेच्या गोळ्या देऊनच पत्नीला ठार करायचे असे गजानन याने ठरवले. दिनांक सतरा जानेवारी रोजी शालेय स्पर्धेला जायचे असल्याने गजानन टेकाडे याने मुलगी व पत्नी माधुरीसह मलकापूर गाठले. सकाळी नऊ वाजता मुलीला शाळेच्या गाडीत सोडून दोघेही घरी यायला निघाले. वाटेत दाताळ येथील मेडिकलवरून गजानन याने झोपेच्या गोळ्यांची पाच पाकिटे म्हणजे तब्बल पन्नास गोळ्या घेतल्या. घरी आल्यावर त्या गोळ्या पोर्चमधील लोखंडी कॉटच्या गादीखाली ठेवल्या. झोपेच्या गोळ्या कशा द्यायच्या या विचारातच तो झोपी गेला. गजाननच्या मनात काय सुरू आहे याची पुसटशी कल्पना माधुरीला नव्हती. दिनांक अठरा जानेवारी पहाटेच गजानन उठला. गायीचे दूध काढून डेअरीवर घेऊन गेला. आंघोळ करून दोघे पती पत्नीने जेवण केले. थोड्या वेळाने दोघेही शेतात गेले. माधुरीला कधीकधी ॲसिडिटीचा त्रास होत असल्याने ती आयुर्वेदिक चूर्ण घेत होती. त्या दिवशीही ॲसिडिटी वाढल्याने आयुर्वेदिक चूर्णची बाटली माधुरीने गजाननकडे मागितली. ही संधी साधत त्याने एक चमचा पूर्ण ग्लासात टाकून माधुरीची नजर चुकवत त्याने त्यात झोपेच्या दहा गोळ्यांचा चुरा करून टाकला. ते मिश्रण ढवळून माधुरीला पिण्यास दिले. माधुरीने गजाननवर विश्वास ठेवत चूर्णचा ग्लास गटागटा घशाखाली उतरवला आणि दोघेही झोपी गेले.
साडेचार वाजता गजानन उठला. खाली येऊन गोठ्यात जनावरांना चारा घातला. माधुरी दिसत नसल्याने त्याच्या लहान भावाची पत्नी वृषाली यांनी ताई कुठे आहेत, उठल्या नाहीत का असे त्याला विचारणा केली. मात्र तिची तब्येत बरोबर नसल्याचे गजाननने वृषालीला सांगितले. रात्री नऊ वाजता गजानन याने हॉलमध्ये गाद्या टाकल्या. लहान भावाच्या पत्नीने भरीत भाकर आणून दिली. माधुरीला हॉलमध्ये आणले. गुंगी असल्याने ती थोडेसे जेवली आणि परत गादीवर झोपली. तब्येत बरी नसल्याने गजाननची आई व काही शेजारी माधुरीला पाहण्यासाठी आले. ती का झोपली आहे याची त्यांनी चौकशी केली आणि थोडा वेळ बसून निघून गेले. तेवढ्यात मुलीचा कॉल आला. तिलाही आईची तब्येत बरोबर नसल्याचे गजाननने सांगितले होते. रात्रीचे अकरा वाजले होते. आता गजानन याने पशुचिकित्सा करण्याच्या बॅगमधील हँडग्लोव्ज हातात घातले. माधुरी झोपेच्या अधीन झाली होती. ती झोपेने अर्धमेलीत झाली होती. ही आता आयुष्याची शेवटची झोप असल्याचे तिला स्वप्नातही वाटले नव्हते. गजाननने उशी घेऊन माधुरीच्या तोंडावर दाबली. तरीही शरीराने मजबूत असलेली माधुरी त्याचा प्रतिकार करत होती. पशुचिकित्सा करणारा गजाननही नरपशु झाला होता. त्याने जोराने उशी दाबली. प्रतिकार करून माधुरी पालथी झाली. अंगात राक्षस संचारलेल्या गजाननने तिच्या पाठीवर बसून मागून ताकदीने तिचे तोंड दाबले. काही सेकंदामध्ये हातपाय झाडणारी माधुरी आता शांत झाली. त्याने माधुरीचा मृतदेह सरळ केला. अर्धा तास तो तिथेच शांतपणे तिच्या मृतदेहाजवळ बसला होता. त्याला मात्र आता पश्चाताप झाला होता. माधुरीचा खून दरोड्यात परावर्तित करण्यासाठी गजानन याने माधुरीच्या गळ्यातील दागिने काढून एका पिशवीत भरून पाण्याच्या टाकीत टाकले. घरातील सर्व कपाट उघडून सामान अस्ताव्यस्त केले. दागिने व पैसे ठिकठिकाणी लपवून ठेवले. बाहेर जाऊन हँडग्लोव्ज जाळून टाकले. साडे अकरा वाजण्याच्या सुमारास त्याने पंधरा ते वीस झोपेच्या गोळ्या घेतल्या. आता उद्या दरोडा पडल्याचे लोक समजतील असे त्याला वाटले आणि तो निश्चित पडून राहिला. मात्र मात्र गुन्हा हा कधीच लपत नाही. दिनांक एकोणीस जानेवारी रोजी सकाळचे साडेसहा वाजले असावेत. वाड्यातील लहान भावाची पत्नी वृषाली टेकाडे या दूध आणण्यासाठी जेठ गजानन यांच्या घरी आल्या. नित्यनियमाने सकाळी सहा वाजता दूध काढण्यासाठी उठणारे गजानन यांचा किंवा भांड्यांचा आवाज आला नव्हता. जेठानी माधुरी या सुद्धा बाहेर दिसत नसल्याने दिराणी वृषाली या पायऱ्या चढून घरात गेल्या. घराचा दरवाजा उघडा होता. घरात हॉलमध्ये जेठानी गादीवर झोपलेल्या होत्या. त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, मात्र कोणताच प्रतिसाद नव्हता. बाजूला जेठ गजानन बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते. घरातील सामान अस्ताव्यस्त असल्याचे पाहून वृषाली प्रचंड घाबरल्या. त्यांनी हा प्रकार घरातील इतरांना सांगितला. गजानन आणि माधुरी टेकाडे या पती पत्नीस कुटुंबियांनी उठवण्याचा प्रयत्न केला. बेशुद्ध गजानन यांची नाडी सुरू होते, मात्र माधुरी प्रतिसाद देत नसल्याने तिला आणि गजानन यांना उपचारासाठी मलकापूरला हलवण्यात आले.
माधुरी यांचा मृत्यू झाल्याची खात्री पटल्याने नातेवाईकांनी एकच आक्रोश केला. घरातील आरडाओरड ऐकून गावातील नागरिकांनी त्यांच्या घराकडे धाव घेतली. टेकाडे यांच्या घरात दरोडा टाकून माधुरी टेकाडे यांचा दरोडेखोरांनी खून केल्याची खबर गावभर पसरली. काही मिनिटात बोरखेडी ठाणेदार पोलीस निरीक्षक सारंग नवलाकर आपल्या सहकाऱ्यांच्यासह घटनास्थळी पोहोचले. फिंगरप्रिंट एक्सपर्ट व श्वान पथकास पाचारण करण्यात आले. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना तपासकामी मार्गदर्शन केले. दरोड्यात लाखोंचा ऐवज घेऊन पसार झालेल्या दरोडेखोराने एका महिलेचा झटापटीत खून केल्याने जिल्ह्यात एकच खळबळ निर्माण झाली होती. घटनास्थळाचे व मृतदेहाचे पोलिसांनी बारकाईने निरीक्षण केले असता मृतक महिलेचा मृतदेह झोपलेल्या अवस्थेत पडलेला होता. चेहरा लाल झालेला होता. बेशुद्धीचा स्प्रे मारल्याने चेहरा लाल पडला असावा असा अंदाज व्यक्त केला जात होता. मृतकाच्या अंगावरील दागिने गायब होते, तर अंगावर कुठेच जखमा नव्हत्या. रक्ताचा एक थेंबही जमिनीवर पडलेला नव्हता. बेडरूम, हॉल, देवघरातील सर्व कपाट उघडे होते. कपाटातील सामान बाहेर फेकलेले होते, मात्र चाव्या कपाटालाच होत्या. तर मुख्य दरवाजा व त्याला लागून असलेला सुरक्षित दरवाजा, दोन्ही दरवाजांचा कडी कोयंडा तुटलेला नव्हता. बाहेरच्या व्यक्तीस आतील कडी उघडता येत नव्हते. तशी ट्रायलच पोलिसांनी घेऊन बघितले होते. बेशुद्धीचा स्प्रे फक्त माधुरी यांच्या चेहऱ्यावरच मारला होता. जळगाव खानदेश येथे उपचारासाठी भरती केलेल्या डॉक्टर गजानन टेकाडे यांचा चेहरा लाल दिसत नव्हता. त्यांच्याही अंगावर कुठेच जखमा दिसत नसल्याने बाकी घटनांमध्ये क्रूरतेचा कळस गाठणाऱ्या दरोडेखोरांनी या घटनेत मात्र कडी कोयंडा न तोडता घरात प्रवेश करून झटापटीत माधुरी यांचा मृतदेह किंवा गादी गादीवरील चादर अस्ताव्यस्त न करता, कोणतीही जखम न करता अंगावरील दागिने काढून खून केला. नंतर चावी घेऊन कपाट उघडून दागिने व पैसे पळवले. चोरी झाली, झटापटीत मृत्यू झाला, मात्र रक्त न निघता हे कसे शक्य आहे याचे कोडे पोलिसांना पडले होते. या प्रकरणी बोराखेडी पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. शवविच्छेदन झाल्यावर मोठ्या शोकाकुल वातावरणामध्ये मृतक माधुरी टेकाडे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पोलिसांची चार पथके दरोडेखोरांचा शोध घेत होती. दरोड्याची हिस्ट्री असणाऱ्या संशयितांना विचारपूस करण्यात आली. विविध रस्त्यांवरचे C C T V check करण्यात आले. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सर्व डाटा गोळा करण्यात आला. मात्र पोलिसांना कुठलाच धागा मिळत नव्हता. पडलेला दरोडा आणि घटनास्थळावरची परिस्थिती पोलीस निरीक्षक नवलकार यांना वेगळे संकेत देत होते. घटनास्थळी वाड्यातच या घटनेचे गुपित दडल्याचा संशय नवलकार यांना येत असल्याने दुसऱ्या दिवशी सकाळीच घटनास्थळाचे सर्च ऑपरेशन करण्यात आले.
त्यावेळी पोलिसांना दरोड्यात गेलेला मुद्देमाल बेडरूमच्या बेडमध्ये, कपाटात, टीव्ही खालच्या कपाटात, किचनमध्ये असे दीड लाख रोख आणि सोन्याचे दागिने मिळाल्याने कुछ तो गडबड है याची खात्री नवलाकर यांना झाली. मग पोलिसांनी घटनास्थळावरून जप्त केलेल्या गजानन टेकाडेच्या मोबाईलची पाहणी केली. मोबाईलमधील काही निवडक फोटो व व्हिडिओ पाहून पोलिसांनी डोळेच विस्फारले. जळगाव खानदेश येथे उपचार घेत असलेला गजानन टेकाडे घटनेचा प्रत्यक्षदर्शी साक्षीदार होता. त्याच्या डोक्यात मुका मार लागल्याने त्याला त्रास देऊ नका अशी जनभावना तयार झाली होती. त्यामुळे पोलिसांनी सावत्र पवित्रा घेत दवाखान्यातून सुट्टी होऊन घरी आल्यावर दोन चार दिवसांनी गजानन टेकाडेकडे तीस जानेवारी रोजी विचारपूस सुरू केली. घडलेली घटना, सापडलेले दागिने, मोबाईलच्या क्लिप यावर विचारलेल्या पोलिसांच्या प्रश्नांना सामोरे जाऊन उत्तरे देताना गजाननच्या तोंडास फेस येऊ लागला. पोलिसांना भरकटवणाऱ्या आणि स्वतः भरकटलेल्या गजाननच्या नैतिकतेचा बुरखा पोलिसांनी टाराटारा फाडल्याने पोलिसांच्या नजरेस नजर न मिळवणाऱ्या गजानन या राक्षसाने व्यभिचारात आकंठ बुडाल्याने पत्नी माधुरीला संपवल्याची थरारक कथाच कथन केली. या घटनेचा तपास जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे, अपर पोलीस अधीक्षक बी बी महामुनी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुधीर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली बोरखडी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पोलीस निरीक्षक सारंग नवलकार, पोलीस उपनिरीक्षक Rajendra Kaple, Madhukar Mahajan, police head constable Nandkishor Dhande, Ramdas Gaikwad, police Naik Ganesh Barde, Shrikant Chitwar, Pravin Podobel, Vinod Narote, Amol Kharade, Sunil Bhote, Ravindra Narote, Shrikant Chinchole करत आहेत.